आता Solapur आतून एक मोठी बातमी आहे. Solapur आत भाजप आणि मराठा आंदोलक आमने सामने आलेले आहेत. मविआच्या आंदोलनाविरोधात भाजपनं शिवाजी चौकात आंदोलन केलंय. तर मनोज जरांगे यांच्यावरील लाठीचार्जला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मराठा बांधवांनी सुद्धा शिवाजी चौकामध्ये निषेध आंदोलन केलं. दरम्यान दोन्ही आंदोलनामधील कार्यकर्ते आमने सामने आल्याचं चित्र बघायला मिळालं. शिवाजी महाराज चौकामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांसह मराठा बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
हे पक्ष म्हणून आंदोलन
आता Solapur आतून एक मोठी बातमी आहे. Solapur आत भाजप आणि मराठा आंदोलक आमने सामने आलेले आहेत. मविआच्या आंदोलनाविरोधात भाजपनं शिवाजी चौकात आंदोलन केलंय. तर मनोज जरांगे यांच्यावरील लाठीचार्जला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मराठा बांधवांनी सुद्धा शिवाजी चौकामध्ये निषेध आंदोलन केलं. दरम्यान दोन्ही आंदोलनामधील कार्यकर्ते आमने सामने आल्याचं चित्र बघायला मिळालं. शिवाजी महाराज चौकामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांसह मराठा बांधवांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
हे पक्ष म्हणून आंदोलन
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.